नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्स. आंदोलकांच्या वाहनांवर 5-5 हजारांचे दंड लावले, जरांगेंची विखे पाटलांना माहिती. तर वाहनांवर दंड लावल्याचं मागे घेणार असल्याचं उपसमितीचं आश्वासन. जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्यानंतर मुंबईतील आंदोलकांमध्ये आनंदाचं वातावरण. एक मराठा लाख मराठाच्या घोषणाबाजी. हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीमुळे मराठवाड्यात ज्यांच्या नोंदी त्यांना त्यांच्या रक्तातील सर्वांनाच कुणबी सर्टिफिकेट मिळणार, मुख्यमंत्री फडणवीसांकडून जाहीर. मराठा समाजाच्या हिताचा तोडगा निघाला. सरसकट आरक्षण न मिळण्याची भूमिका जरांगेंनी स्वीकारली. मंत्रिमंडळ समिती कायदेशीर अभ्यास करून मार्ग काढते, मुख्यमंत्री फडणवीसांनी मानले आभार. GR कायद्याच्या चौकटीत बसणारा, नात्यातील कुळ्यातील कुणाचीही कुणबी नोंद असल्यास अर्ज करावा. छाननी होऊन अर्जदाराला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल, उपमुख्यमंत्री शिंदेंची प्रतिक्रिया. मराठा कुणबी 1 या GR साठी सरकारला 2 महिन्यांचा वेळ. सगळे सोयऱ्यांवर 8 लाखांच्या हरकती, तर हरकती छानण्यासाठी थोडा वेळ लागणार, शिष्टमंडळाची माहिती. राजकीय हेतू ठेवून कोणी वेगवेगळ्या युक्त्या करू नये हीच भीती. या निर्णयाला कुठे दृष्ट लागू नये ही गणरायाकडे प्रार्थना, खासदार निलेश लंके यांची प्रतिक्रिया. आंदोलक गावाकडे मार्गस्थ झाल्याने CSMT स्थानक परिसर मोकळा. BMC आणि CSMT परिसरातील वाहतूक पूर्वपदावर. देवेंद्र फडणवीसांना तुम्ही टार्गेट केलं, पण त्याच देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला न्याय दिला. मराठा समाजाला राणे समितीच्या अनुषंगाने जर कोणी आरक्षण दिलं तर ते फडणवीस सरकारनं दिलं, त्यामुळे फडणवीसांचे आभार मानावे तेवढं कमीच, मंत्री नितेश राणेंचा जरांगेंना टोला. तर अत्यंत धक्कादायक बातमी आहे, परळीत 6 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार. आज परळी बंदची हाक, तर आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी.